चला मैत्रिणींनो, आज बनवूया आपण दिवाळीच्या फराळातील चकली. चकलीसाठी साहित्य, ह्या वाटीच्या मापाने तीन वाटी तांदूळ घेतले, एक वाटी आणि अर्धी वाटी फुटाणे घेतले. फुटाण्यांऐवजी तुम्ही फुटाणा डाळ अथवा हरभरा डाळ वापरू शकतात. अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी पोहे, एक छोटी वाटी धने आणि अर्धी वाटी जिरे. हे साहित्य फुटाणे सोडून आपल्याला भाजायचे. खरपूस असे लालसर भाजून घ्यायचे. भाजायची गरज नाही, ऑलरेडी ते भाजलेले असतात. आता हे सर्व साहित्य दळून घ्यायचे. मैत्रिणींनो, आपली चकलीची भाजणी तयार झालेली आहे भाजून. आता आपल्याला पीठ कसे भिजवायचे चकलीचे ते पाहूया. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी आपल्याला हे गरम करायचं आहे. दोन चमचे तीळ, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीने घाला. चवीनुसार मीठ, एक चमचा तेल घालूया, थोडासा हिंग. बंद करूया. पाच मिनटं आपण पाणी उकळून घेतले, आता बंद करूया. दोन वाट्या पाणी आपण गरम करून घेतले. भाजणीचे दोन वाट्या पीठ, या प्रकारे आता हे आपले पीठ फक्त पाच मिनटं आपल्याला याला झाकायची. या प्रकारे आपल्याला चकली करून घ्यायची. हळूच तेलात सोडायच्या. मैत्रिणींनो, आपल्या भाजणीच्या चकल्या तयार झालेल्या आहे. रंग पण छान आहे. ह्या चकल्या तुम्ही बनवा, कसे झाले ते मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.